Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday.
काय
हे बघा, यांच्यासाठी आता केक आणलाय दादानी.
म्हणजे बसल्या तो.
काय म्हणतात रे?
माझी आई सोड जा, चालले मी माझ्या आजीला घेऊन जा.
<laughs> तो चिनमिन झालाय.
सोड सोड. बाई म्हणताय, बाई म्हणताय, निघा bye.
बाय करतोय नुसतं, bye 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 चालू आहे
चला हो, चला
नाही
नुसतं त्याचं.
बाय.
नाही, त्याला एवढं वाटतं हे चालल्या.
चाललो आम्ही, चाललो आम्ही.
मला काय बोलते ते, काय बोलते ते, मला हा बाय बोलाय बोलत असं.
Bye bye. Happy birthday.
Happy birthday to you.
तुम्हाला बोलता येत नाही, मी टाळ्या वाजवून तुम्हाला सहमत देतो.
तू जातो तिथं, इथं बसतो का? बाबा कशी तुझा बाबा काय करते?
उचलूनच पाय तुम्ही काय
बाबा केक खाते एकटे एकटे.
हा गो बाय, चल.
त्याला बनवा ना, त्याला त्याला बसव, त्याला बसव मांडी.
ओवाळा ना, ओवाळा.
आमचा स्वराज पण आलेला आहे. तुझा पण बर्थडे आता बरं का, 15 दिवसांनी स्वराजचा पण बर्थडे आहे आमच्या.
किती शांत बसले. मामाच्या बर्थडेला पहिल्यांदा बसला का रे?
<laughs>
डोकं डोकं पुढं करतो.
पहिल्यांदा हा.
आता हॅपी बर्थडे म्हणणार बरं का.
काय करते रे आई स्वराज, काय करते?
टाळ्या वाजवा त्याला.
<laughs> मग खातोय, चव लागन चांगली साखरेची, गोड गोड.
बस तिथंच हो. कुंकू काय गुलाबी काय?
तेच बस ना तू, म्हणजे मग सगळ्यांचं हे घेऊ आपण.
नाही तसं दिसतंय गुलाबी सारखं ते.
हा.
आई कडून देवावरून आणलं. अगं बाई. बसते ना.
उंची उंची वाढवण्यासाठी याला कधी काय
हा.
ए झोक्याचे.
<laughs>
मला वाटलं काही उंची वाढवण्यासाठी.
तुम्हाला काय मी ती मामी.
ते बघा.
माया का पण बघा त्याच्यावरती. <laughs> गोड आहे काय ते साखर स्वराज?
स्पार्कल नसेल ना आता?
आ?
स्पार्कल नसेल ना?
काय नाही दिलं त्यांनी.
ते स्पार्कल नसेल ना?
जाऊ द्याल कट करू जरा.
व्हिडिओ तर आहे तो.
त्या पाय पाय घ्यायला लावलाय तुला घ्यायचं तर. दिसतात दिसतात का तुम्ही इकडे सरा.
बघा हो एकदा दिसतोय का सगळे आम्ही?
वहिनी मग ऍडजस्ट.
हा ना, सगळे दिसतात का बघा.
आणि तू कुठं बसणार?
हे काय इथं
मी
पुढं ना?
मस्त दिसत.
दिसते ना सगळे?
प्रीती नाही दिसत थोडी.
इकडे सारा इकडे या थोडे अजून पुढे सर
ठीक आहे.
थोडी.
11 11 11.
हा बस.
आले का?
हा.
तू कुठं बसला दिसशील ते पण बघ.
ठीक आहे.
हळूहळू चालली बरं का मोबाईल.
चला स्वराज, आता आपला बर्थडे आहे बरं का, तुझा पण आणि माझा पण. एक कटाक थांब, चल पुढे थोडा असा कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Happy birthday happy birthday.
Birthday Swaraj.
dear, happy birthday to you dear Swaraj.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. हात सोडा, सोडा,
टाळ्या
Happy birthday to
टाळ्या वाजव. त्याचा हात सोडा बरं, वाजवून तो टाळ्या मला
वाजव ना.
happy
का
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या अशा
birthday to you.
आमच्या का बघ आम्ही काय करू.
वाजवला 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 वाजव.
अशा टाळ्या वाजव, वाजव वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजवा.
आता थांबा थांबा, सगळे थांबल्याच्या नंतर
वाजवण्याला अशी कानाखाली
हा, त्याचा लेट करेन ते जरा.
तो लेट करून ते थांबल्याच्या नंतर.
आलं का
जे सगळे करते तो करीत नाही, तो वेगळा करतो.
तो तो बघतो त्यांना काय म्हणायचंय मला.
हा,
तू वाजव, टाळ्या वाजव, वाजव,
अरे वा, ना फोटो काढा,
ए वाजव
<laughs> त्यामुळेच उठले मी. आडवेच घेऊ का उभे घेऊ आता?
वाजव
फोटो का
हा,
वाजव.
आधी हे कर, आधी फॅन चालू कर.
ए नटुलिया नटुलिया वाजव.
हा शर्ट मी आणलाय ह्यांनी घातलेला,
तर त्याला कळत असतं ना, एवढा त्रास दिला असता ना मी, पण त्याला कळत नाही ना.
त्यांनी घातलेला शर्ट मी यांना गिफ्ट केलाय.
कसं वाट
केक आणलाय त्यांच्या मेहुण्यानी. आणि आता सगळी फॅमिली आलीच आहेत आमची. तर झाला असं यांचा बर्थडे सेलिब्रेट, कारण की आम्ही दिवसभर गेलेलो आमच्या मामाच्या गावी.
ते सांगितलं ना दुपारचं, ते दुपारीच सांगितलं ना, परत सांगायचं असतं.
तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल.
आणि त्यांची मम्मी गेली त्यांच्या बहीण नवरी नवरी पाहि माहिती ना त्यांच्या तिकडे गेली ते, नाही तर म्हणसान मग तुमची सासरकडची
ते झाला विताळलाय तो जरा,
बघा ना, बघ थोडी थोडं थोडं.
फॅमिली कुठे, तर ते पण सांगून देते.
तेच म्हणलं विताळलाय जरा तो, थोडा थोडा काढून डायरेक्ट खायचा.
<laughs> त्याच्यामुळे मग आम्ही असं सेलिब्रेट केला यांचा छोटासा बर्थडे.
त्यांनी आणलाय तिकडे डायरेक्ट ना तो.
आणि स्वराजला आली तर आता झोप घ्या केक खाऊन.
हे बघा, राजेश्री मॅडम आलेले आहेत आणि एवढे आईकडून डबे घेऊन आले ते भरून भरून.
हे बघा
बघा किती डबे आणल्यात, अजून पण एक दोन डबे नाहीत.
मोबाईल काढा तुझा, तिथं कुठे शोधून न्या, नाही तर घेऊन जा सगळे.
बघा एवढे डबे कायम गेले का रोज डबे भरून घेऊन येते आहे ना, कामच नाही.
हा नाही ना आपला हा बारका, हा मोठा एक.
मामा काय करतो?
Birthday to
To you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you बाबा.
कर तू कर तू कर तू कर तू कर ना. आता कसं करीत आता happy birthday?
Happy birthday कर, हॅपी birthday बाबा,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday to you. म्हणजे काय <laughs> कसं मामा आहे? हा
चला ना.
ते गळ्यात तुमच्या
हा.
गळ्यातली डबी ठेवली.
टाळ्या.
टाळ्या वाजवतो,
त्याला कळालं आता.
हा, टाळ्या.
टाळ्या.
त्याला आता कळालंय, टाळ्या म्हणलं का बड्डे बड्डे.
टाळ्या.
हा, त्याला कळालं टाळ्या वाजवतोय.
ते बघ दाद्या.
ए हो स्वरा, टाळ्या.
टाळ्या.
हा, टाळ्या.
शिकला, काहीतरी शिकला.
शिकला.
शिकला नवीन काहीतरी शिकला स्वराज आमचा, नवीन आहे ना, नवीन शिकला ना.
आता फायनली बर्थडे सेलिब्रेट करून झालेला आहे. मम्मी, दादा, वहिनी चालले ते त्यांच्या त्यांच्या घरी. आणि म्हणसाल जेवण नाही केलं का, तर आम्ही मामाच्या गावीच बिर्याणी खाऊन आलेलो आहे. बिर्याणी बनवलेली तिकडे जाऊन. आणि कसं वाटतं तुम्हाला आमचा बर्थडे सेलिब्रेशनचा ब्लॉग ते पण सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
या सर्वांनी केक पण खायला या.
हा, केक खायला या सर्वांनी.
हो, केक खायला. आणि आमचा स्वराज आज टाळ्या वाजवायला शिकलाय.
हा, नवीन
त्याला टाळ्या म्हणला का तो टाळ्या वाजवतोय बराबर, हुशार झालाय खूप.
नवीन काहीतरी शिकलाय.
हा,
आणि ह्या मामाचं काय चाललेलं आहे?
<laughs> तो शोध लावतोय रशीचा, काय विषय आहे नक्की.
मामा म्हणत होता याला तू लटकते का, पण मी नाही लटकत, त्याचंच काय चाललंय.
<laughs> तर फायनली बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे आमचं. आणि मी घेतलंय आता स्वराजला. आणि घरातली जी काही छोटी मोठी कामं आहे ती राजश्री पटपट उरकून घेते. आणि स्वराजचा टाइम निघून गेलेला आहे झोपाचा, <laughs> कारण तो 8, 8:15, 8:30 वाजता झोपतो आणि आता वाजलेत 9. त्यामुळे बघा डोळं चोळतोय तो, दिसतंय का? पण आता कामं पण बाकी होती ना, त्यामुळे ती राहिली. मग राजश्री उरकून घेते कामं ती, कारण की आता त्याला घेतलं नाही तर मग तो कामं पण करून देणार नाही. आणि मग त्याला झोपावता करता 10 वाजतात असं असते.
बर्थडे बॉयला
त्याच्यापेक्षा आपलं 5-10 मिनटं त्याला घेतलं का तिचं पण मग रिलॅक्स होईल ती ना, मग ती पण, कारण की दिवसभर बाळाला सांभाळणं सुद्धा सोपं नसते. आधीच आज दिवसभर खूप फिरलोय आणि वैतागलोय.
म्हणून लई चिडचिड करायला लागली की माझ्यावर. <laughs>
हा, चिडचिड करते आणि लई
हा ना,
त्यांनी वैताग त्याला दिला का ती माझ्यावरती चिडचिड करत असते, असं असते.
मला मस्त वाईट वाटतं, पण काय करू, होती ती चिड.
इकडे बघून बोलायचं असतं असं.
नाही म्हणजे वाईट वाटतं मला नाही का, चिडचिड केल्यानंतर कशाला चिडते मी, पण आपोआप ती होती, काय करू मी असं नाही का.
हा हा, आपोआप होती. काय करू मला सुधरत नाही काय असं असतं मॅडमचं. मग काय करायचं, काय सुधरत नाही तर का मग चिडचिड करायची, माझ्यावर राग काढायचा, मग मॅडमचं डोकं शांत होतं.
चिडचिड केली का जरा शांत होते. मग नवरा नसते ना.
आणि नवऱ्यांनी सगळ्या काही गोष्टी डोक्यात ठेवून आपल्या डोक्यात ताण ताण करायचा.
अगं बाई, असं नाही, मी तुम्हाला गेले वाईट देते का सांगा बरं.
<laughs> नाही, लय वैताग देत नाही तशी, थोडी देते, पण मग त्याच्यात दुप्पट वैताग मी देतो तिला.
मग अशी वैताग देते येड्याने.
मग वर फॅन आहे, चालू आहे फॅन, दाजीन वर फॅन वर.
माहिती आहे एवढ्या वरती कशी जाणार.
हा, तशी हाईट वायरी आहे ना.
आणि स्वराज बघतोय आईला वाकून वाकून. आणि स्वराज आणि मी सेम सेम सेम.
हा, घ्या वर कोण तो म्हणताय नाही, तो म्हणताय उरक लवकर मला झोप आली, आणि तुझे काय चालले बडबड बडबड आहे ना.
<laughs> येडी आहे का अगं बाई, कशी हसती.
<laughs> हा काय यांचं काय काय घे म्हणतोय तर बघा घे.
चला.
झालंय का? घे.
हा.
घ्या घ्या. तर कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा. आणि आता कुठं असं शांत वाटतंय डोक्याला.
हो.
दिवसभर खूप फिरलो आणि दगदग पण खूप झाली. आता तुम्हाला बाकीचे सुद्धा ब्लॉग बघायला भेटतात. आजच्या दिवसाचे 2-3 ब्लॉग झाले आणि हा चौथा असेल I think. त्याच्यामुळं खूप दगदग झालेली आहे आणि आता कुठं शांत झालंय. आता झोपून घेणार आहे रिलॅक्स. चला बाय बाय.